तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार रोहित आर आर पाटील यांच्या प्रचारासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची तासगाव येथे प्रचंड मोठी जाहीर सभा पार पडली. यावेळी बोलताना शरद पवार यांनी सांगितले की, विधानसभा निवडणुकीत आम्ही लोकांची कामे करण्यासाठी मते मागत आहोत. आजचे राज्यकर्ते मात्र पैशाचा गैरवापर करून सत्ता मिळवत आहेत. निवडणुकीनंतर फडणवीस यांच्या हाती सत्ता जाऊ द्यायची नाही, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. विधानसभा निवडणुकीत सर्व लोकांना रोहित पाटील हे निवडून यावे असे वाटत आहे. या निवडणुकीत रोहित पाटीलला विक्रमी मताधिक्याने निवडून द्या. संपूर्ण राज्यभर रोहित पाटील यांच्या विजयाची चर्चा झाली पाहिजे, असे आवाहन शरद पवार यांनी केले. पुढे शरद पवार म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनुसार सत्ता मिळवण्यासाठी दोनशे बहात्तर खासदारांची गरज असताना मोदी व शहा यांनी मात्र लोकसभेला चारशे पारचा नारा दिला. हे बहुमत घटना बदलण्यासाठी आवश्यक आहे. यावरूनच त्यांच्या मनात काहीतरी वेगळा विषय असावा ही बाब ओळखून देशातील सर्व भाजप विरोधकांना एकत्र करून आम्ही त्यांना रोखले. देशात सत्ता भाजपची आहे, परंतु घटना बदलण्याची ताकद त्यांच्याकडे आता राहिलेली नाही, असे सांगितले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुमनताई पाटील, अनिता सगरे, आमदार अरुण लाड, सुरेशभाऊ पाटील, साहेबराव पाटील, महेश पाटील, भारत पाटणकर, अमोल शिंदे, मुन्ना कोकणे, रामभाऊ थोरात, अजय पाटील, विश्वास पाटील, ताजुद्दीन तांबोळी, ॲडव्होकेट गजानन खुजट, संजय पाटील वडगाव यासह तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे व महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव, सांगली.